माजी राज्यमंत्री विजय शिवतरे यांची समजूत काढून देखील विजय शिवतरे हे सातत्याने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचं शक्तीस्थळ असलेलं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्याने फिरून महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम करत आहे माझी मुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे की या सर्व प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं चित्र जात आहे की मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत यांचं आपल्या नेत्यांवर नियंत्रण नाही किंवा त्यांच्याच पक्षाचे नेते हे माननीय मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही अशाच प्रकारे सातत्याने जर याही पुढे विजय शिवतरे हे माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा धर्म तोडत राहिले तर तो महायुतीमध्ये शिवसेना देखील ज्या ज्या लोकसभेच्या जागा लढणार आहे तिथे महायुतीचा धर्म राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील तोडू शकतात आम्हाला कुठल्याही प्रकारे महायुतीचं वातावरण घडून होईल अशा प्रकारचं वक्तव्य किंवा कृत्य करायचं नाही पण सातत्याने विजय शिवतरे हे करत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाच मेसेज जातोय की मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे शिवसेनेचे मुख्य नेते या नात्याने त्यांचे नेते हे त्यांचं ऐकत नाहीये त्यांनी देखील सांगितले ठाम आहे त्यांना देखील फोन सुरू झालेले कार्यकर्त्यांचे की तुम्ही माघार घेऊ हो नका काय एकत्र धर्म आता त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केलेली आहे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचा धर्म हा राष्ट्रवादी पाळत आहे शिवसेनेकडनं सातत्याने विजय शिवसेने राष्ट्रवादीची शक्तीस्थळ राष्ट्रवादीचा स्वाभिमान बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम ते करत आहे सर त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की संग्राम मात्र मंत्रिपद मिळालं असतं मात्र त्या पवारांमुळे नाही मिळालं पुण्यात होऊ द्यायचं नाही असं देखील त्यांनी संग्राम थोपटे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या चिन्हावर त्या पक्षातून आमदार म्हणून निवडून आलेले आहे काँग्रेसच्या कोट्यातनं त्यांना मंत्रिपद का नाही मिळालं हे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोळे आणि बाळासाहेब थोरात यांना त्यांनी तो प्रश्न विचारला तो, तो अधिक संयुक्ती वाटतं येणाऱ्या निवडणुका लोकसभेचा सुमित्रा प्रचार करतायत मात्र आता या ठिकाणी पवार वर्सेस पवारची लढाई देखील दिसते मात्र पवारांच्या विरोधात हा लढा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे अजिबात असं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा तिथे बारामती लोकसभेमध्ये प्रचार आमचा सुरू आहे महायुतीचा धर्म नुकतेच भार, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदा पाटील साहेब यांनी देखील तिथे समन्वय राहावा म्हणून बारामती असेल पुणा असेल विविध बैठका तिथे घेतल्या दे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते तिथे कामाला लागलेले आहे फक्त शिवसेनेचे महायुतीमध्ये अजित पवारांना माफ केले मात्र जनता त्यांना माफ करणार नाही असं देखील शिवतरे म्हणाले अहो पुरंदरची जनतेने तुम्हाला तुमची जागा दोन हजार एकोणीसला दाखवून दिली ना माननीय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती मताधिक्यानी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये बारामती विधानसभेत जिंकले पुरंदरच्या जनतेने तुम्हाला साली तुमची जागा दाखवली अधिक जुन्या वादामध्ये न जाता देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी महायुतीच्या सर्व नेत्यांची कार्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे कि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस लोकसभेचे खासदार हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी जातील ही सर्व नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे तुम्ही मुख्यमंत्री झाला असता संग्रामला मंत्रीपद मिळालं असतं मी साक्षीदार त्याची मानसिकता कोटी आहे पुण्यात त्यांनी कुणालाही नोटवून दिलं अनेक लोक त्यांच्या विरोधात देखील आहेत मला फार विजय शिवजरांवर बोलायचं नाही पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काय मेसेज जातोय की माननीय मुख्यमंत्री रावजी शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत हे आपल्या नेत्यांना नियंत्रणामध्ये ठेवू शकत नाही आणि त्यामुळे महायुतीचं वातावरण खराब होतं सर आता काही झालं तरी माघार नाही किती लोक आले तरी गोळ्या जातील फाशी देतील मात्र मागे तुमचा पाठीशी आशीर्वाद ठेवा असं त्यांचं म्हणणं त्यांनी काय करावं हा त्यांचा निर्णय असेल पण महायुतीमध्ये मुख्यमंत्र्यांकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी ने त्यांच्या नेत्यांना आवरावं आता खूप झालं सर कालमध्ये भाजपकडनं बावनकुळे यांना पत्र देण्यात आज लोकसभेची कल्याणची जागा जी आहे ती भाजपला द्यावी त्यांचा आग्रह द्यावी असावा आता बघायला गेलं तिकडचे आमदारची संख्या देखील मोठ्या संख्येने माझ्याही ते बघण्यामध्ये आलं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभेतनं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा लोकसभेला अशा प्रकारची इच्छा व्यक्त करून प्रांताध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना त्यांनी पत्र दिलं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की त्या त्या लोकसभे मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन उभा राहावं आणि त्यांची भावना असणं स्वाभाविक आहे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून अशा प्रकारची भावना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रांताध्यक्षांकडे व्यक्त केली असेल त्याच्यात काही गैर नाही पण महायुतीचे नेते जो काय निर्णय घेतील आणि जो काय उमेदवार देतील त्याला विजयी करण्यासाठी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण ठाणे जिल्ह्यामध्ये संकल्प पा केला पाहिजे इथे देखील युतीचा धर्म पाळला गेला नसेल तिथं समोर येते का वारंवार पत्र देऊन बावनकुळांना असते यावर आम्ही त्यांना देखील अशा प्रकारचे सांगता करतात की लोकसभा त्यांनी त्याची इच्छा त्यांच्या प्रांताध्यक्षांकडे व्यक्त केली याच्यावर मी काय अधिक बोलणार नाही पण प्रत्येक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना वाटत असत की महायुतीमध्ये ही लोकसभेची जागा आपल्याला मिळाली त्यांनी त्यांच्या तेन भावना व्यक्त केल्या याच्यावर महायुतीचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी साहेब त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भाजपच राज्यातील शीर्ष नेतृत्व दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि कल्याण लोकसभेमधलं देखील महायुतीचाच उमेदवार हा मागच्या वेळापेक्षा जास्त विक्रमी मताधिक्याने विजयी झालेला असतो सर लोकसभेच्या जागेसंदर्भात भाजपकडनं अनेक चेहरे बदलण्यात आले मात्र काल देखील बघितलं जर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी अनेक लोकांची गाठी भेटली अनेक खासदार त्यांचे देखील आता नावं प्रत्येक कट टाकतात काय वाटतं एकंदरीत राष्ट्रवादीच्या जागा असतील या शिवसेने जागा असतील अशा जागावर अजून फॉर्म्युला ठरला नाही लवकरच जसं बोललो की भारतीय जनता पार्टीचं दिल्लीतील शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डासाहेब यांच्याबरोबर राज्यातील शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल राज्यातील आमचे नेते जाऊन तिथे चर्चा करतील आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये